इचलकरंजी पंचगंगेच्या पाणी पातळीत संथ गतीने वाढ होत आहे. लहान पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. धरण पाणलोट क्षेत्रात पडत असलेल्या संततधार पावसाने तसेच धरणातील पाण्याच्या विसर्गामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. रविवारी दिवसभरात तब्बल अडीच फूट पाणी पातळी वाढली. यामुळे लहान पूल सकाळपासून वाहतुकीसाठी बंद करण्यात आला असून हुपरी कागलकडे जाणारी वाहतूक आता मोठ्या पुलावरून सुरू आहे. जिल्ह्यात पावसाने जोर धरला आहे. त्याचबरोबर धरण पाणलोट क्षेत्रातही जोरदार पाऊस पडत आहे. यामुळे राधानगरी धरण भरले असून काही स्वयंचलित दरवाजातून पाणी भोगावती नदीपात्रात जात आहे. त्याबरोबर काळम्मावाडी धरण ब्याऐंशी टक्के भरले असून येथून साडेतीन हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होत आहे. यामुळे नद्यांच्या पाणीपातळीमध्ये वाढ होत असल्याने प्रशासनाने नदीकाठावरील नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला आहे. संततधार पाऊस आणि धरणातील पाण्याच्या विसर्गामुळे पंचगंगा नदीच्या पाणीपातळीत वाढ होत आहे. सोमवारी सकाळी अठ्ठावन्न फूट इतकी पाणी पातळी होती, तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत एक फुटांनी पाणी वाढून ती एकोणसाठ फूट दोन इंच इतकी झाली आहे. सध्या लहान पुलाला पाणी घासू लागले आहे. त्यामुळे लहान पुलावरील वाहतूक महानगरपालिकेच्या आपत्कालीन पथकाने बंद केली. यामुळे हुपरी कागलकडे जाणारी वाहतूक सध्या मोठ्या पुलावरून सुरू आहे, तर नदीकाठावरील वरद विनायक मंदिरात पाणी शिरले आहे. पंचगंगेची इशारा पातळी अडुसष्ट फूट तर धोका पातळी एकाहत्तर फूट इतकी आहे. पाणीवाढीचा वेग असाच राहिल्यास रात्री लहान पुलावर पाणी येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपत्कालीन पथकाचे प्रमुख संजय कांबळे यांच्यासह त्यांच्या सहकारी कर्मचारी संभाव्य परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.